गज प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित, वेष्ट न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत, राजनी धिरंदर पूर्ण प्रताप पुरंदर क्षत्रिय क्रिवतं सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की राजा शिवछत्रपती महाराज की नवो पार्वती पते पद्मावती चरणी वंदन करून श्री पद्मावती नृत्य सदैस आत्कार करत आहे शिवकालीन देखावा कर्नाटक प्रांतातून महाराष्ट्राकडे येत असताना गदक प्रांतातील बैलवाडीची गडी घेण्यासाठी शिवरायांनी सैन्य पाठवले या गडीचे नेतृत्व करणारी मल्लम देसाई म्हणजेच सावित्रीबाई यांनी मराठ्याला कशी टक्कर दिली यात वर्णन केलं आहे आणि स्त्रीबाबत त्यावेळेचे स्त्री अत्याचार व त्यावर होणारे एक शिक्षा स्त्रीचा सन्मान यामध्ये वर्णन केलं आहे सावित्री अक्का आमद जैसा आऊ साहेब तैसा आपण आईच्या मायेने आई कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस युद्धात विजय मिळवलेले उद्मादी राज आपल्या मदमस्त मुखात ही नम्र अक्का सोबत नाही सावित्री अक्का विजयवीर वीर झाला म्हणून त्याला शिंग फुटत नाही तो माणूसच राहतो आम्ही आमचं माणूस पण सोडलेलं नाही सावित्री अक्का असले रीतीबाती शिवाजी मानत नाही स्त्री म्हणजे आमच्या देवाळातील देवता त्या आधी शक्ती भवानीचा रूप आम्ही आपला थई मानतो एवढी काय वासनांद कुत्ते वासनांग कुत्ते म्हणजे सावित्री काय झालंय सखोजी राव काय ऐकतो आहोत आम्ही ते म्हणजे सकोजीराव तुम्ही या देवीवर बलात्कार केलाय बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायाने जगदंब जगदंब भर रानात तबरू उठली माझी बोल राजा बोल कुठे गेली तुझी नीती मत्ता आता कुठे गेली आहे आऊ भवानी आई हे काय करणार सकोजीराव सकोजीराव तू हे नीच कर्म करावस काय वाटलं तुला महिनोन महिने झुंजणाऱ्या वाघिनीची तू शिकार केलीस म्हणून तुझे विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला महाराज सावित्रीबाई आपली शत्रूज आहे त्यांचा कुकर्माची सजा कुकर्म पंत प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो या सत्वासाठीच लढत असतो इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरण्याचा मोल कमी होत नाही आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकाने आमची सत्ता कबूल करावी आम्ही हे स्वराज्य उभं केलंय त्या या रयतेच्या कल्याणासाठी ती रयतच इथे नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला नाही सकोजी नाही तिचा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही राज राजा एक डाव माफी दे राज या मातीसाठी हवा तेव्हा रगत सडू आम्ही राज रगत सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी स्वतःच्या हाताने शिर उत ते मातीत मिसळत असतो जीवापेक्षा इबरत मोठी असते तीच इब्रा ती सोडण्यास मग तुझा हा जीव काय कामाचा तापलेल्या सळ्या घेऊन या या कोणाच्या आधी डोळे काढा आत्ताच्या आत्ता ज्या नजरेने परत्रीचा हव्यास धरला ती बेचिराक होऊ द्या आणि त्यानंतर ही त्याला तैसा तडपडत ठेवा या बेलवडीच्या अंधार कुटुडी सडू द्या आजन्मतो राज नाही नाही माफी करा माफी करा एक डाव राजा, माफी करा एवढी <laughs> एवढी कठोर हो कठोर होय इथं परक्या समोर आमच्या माय बहिणींची अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं अंबीरराव हेच केलं ना मग न्याय समोर आपण का नाही सवाल फक्त सावित्रीबाईचा सा नाही अंबीरराव मराठी मातीतल्या हर एक लेखीबाईचा आहे अलाउद्दीन खिलजीच्या वकवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाऊन घेतलेल्या हजारो रमणींच्या आत्मे आजही आकलन करून आम्हाला आणि मग हा सुन्याय असेल आमचा या शिवाजीचा हा शिरस्ता शिवशाहीचा श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी सणाईचा सूर स्पष्ट सनई अशी वाजली पाहिजे या सणईच्या सुरामधून आपल्याला कळते की कोणता नाद कोणतं गाणं या ठिकाणी वाजले जाते आणि या ठिकाणी पद्माविक संघ दांग बाबा देवाच मनोभाव आहे या ठिकाणी प्रार्थना करताना वंदन करताना संघानं रत्नागिरीपुद्ध मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या बाहेर हिंदूच्या पट्ट्यावरती आपली संस्कृती पोहोचवली असा बलाढ्य संघ सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध निर्माते नितीन देसाई यांच्या पोटन ग्लोबल अशा पदाचा सगळ्यात पाच कायदे पाकिस्त आहेत एक कोकणातली पारंपरिक ही प्रथा त्या ठिकाणी सादर केली होती आणि सर्व रचकांचं मन जिंकलं होतं हा संघ जगाच्या पाठीवरती आपली कला घेऊन गेलेला आहे एवढा मराठा संघ आणि म्हणून आज देखील कारखाडले येथे देखील अशा प्रकारच्या जिल्हास्तरीस्पर्धन त्या ठिकाणी सत्ता होत आहेत तिथे देखील या संघाने आपलं प्रदर्शन केलं आणि जवळजवळ सतरा हजार रुपयाचं त्या ठिकाणी मिळवलं आणि त्याने ते आसन वाढलेलं आहे त्या संघाचं पुन्हा एकदा स्वागत करून त्या संघासाठी मनापासून चर आपलं बांध्यावर घेणार आणि हा संपूर्ण संघाला जाणारा

झांज सांज वाटत नंतर दिशा नवत आणि सर्वांचंच गाडी मन मिळून घेणं जबरदस्त असा करण्याचा असं वाटत म्हणजे लोक म्हणजे भाषा

एकशे वेस कोणाच्या वातावरणामध्ये रंगणारा हा पद्मावती पत्मावली आणि कदा कदा एक वर्षाचा आनंद जो आपण साठवून ठेवला आहे तो आजच्या या रात्रीतून आहे अशी ही राग्र या वीस मिनिटांमध्ये या संघाचे संपूर्ण

पुन्हा एकदा चार कलाकार चारही कोपऱ्याला आणि पोकरावर बसून त्या खोलाच्या तालावरती या ठिकाणी वेगळी अशी मारताना प्रत्येक संघाचे वैशिष्ट्य आहे प्रत्येक संघाने आपलं वैशिष्ट्य जपलेलं पुन्हा एकदा विलेख चव्हाण स्वतः खांद्यावरती पालखी सर्व सहज करत आहे आपल्या चार कोपऱ्यांवरती चार खुऱ्यांवरती आणि गट आपल्याला पुन्हा एकदा करत आहे

प्रत्यक्ष पालखी खात्यावरती चार खेळाडूंना हातामध्ये घेत चार खेळाडू संपूर्ण पायाला गिरकी देत आणि स्वतःला हवेत झोकून देत एक वेगळ्या प्रकारचा नृत्यविष्कार या ठिकाणी जातात सुद्धा चला एक पाहायचं या संघाचं एक जल्लोष पाहायचा या संघाचा आणि आनंद घ्यायचा आहे आपण सर्व या पाल किती दिशा नर्तक साज नर्तक वा ढोलाचा ठेका बदलला ढोल वादनाचा पायाचा ठेका बदलला आणि प्रत्यक्ष पालखी नृत्याची चाल बदलली डबल एक का लावला आणि डबल एक पालकीचा असा अशा प्रकारला एक चांगला ठेका देखील या ठिकाणी पाहायला मिळतो पुन्हा एका वेगळ्या चालीसाठी तयार असलेला हा पद्मावती पालखी नृत्य मार्गदामाने शोधून

त्याच्या पुढे आपला आज या राज्या पाहिजे काय वाजतो तासा काय वाजतो डोळे जगायला सगळ्या प्रकारचा स्पीड केलं पाड केलं त्या सभा होते की जनतेला सभाबी देऊ लागतो जोडी हातामध्ये हात

चला जोर म्हणतो आत वाटत सांगतात आपण तिकडे शेवट घ्या खूप छान खूप सुंदर पद्मावती पालखी नृत्य कला पदा शिको या ठिकाणी एका कलाकाराने आपल्या मस्तकावरती एक कलश घेतलेला आहे तांब्या म्हणतो तो कलश आहे तांब्या आणि त्याच्यावरती पालखी आहे आणि पायाखाली पेले अतिशय अवघड आणि तिचा वेगवान चाल या ठिकाणी मारलेली या कलाकाराने बघा काही जण त्या ठिकाणी पेल्यावरती पेला घेऊन असलेल्या आहेत काही लोक डोक्यावरती नाचलेले पालखी घेऊन आणि काही लोकांनी मात्र त्या तांबरोबर असलेल्या या तांब्यामध्ये कलश त्रदश रुपती कलशावरती त्याने पालखी तीन वाढचा संच आणि संपूर्ण पालखी केली या ठिकाणी एक वेगळंच आहे चला पुन्हा एकदा तोड पडले वेगळा आवाज

पारंपरिक वाचार आपल्याला ऐकायला मिळते मार्ग त्यामुळे या संघाने आणि त्या वेळेच्या कालावती पायताना तर स्वतःला असा एकदम

चालू झालं त्यामुळे जेवढे चांगली या ठिकाणी मारतो तेवढे गाडी आणि सार पारंपरिक चालू या ठिकाणी मारताना मान्य सगळे आपण तयार राहायचंयचंय समजा तू थाउजंड असतात आपल्या दिला ते स्पर्धा या ठिकाणी पावणे दहा आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे बंद पिढ्या मानला पाहिजे या ठिकाणी खेळाडू स्वतःला खिरकी घेतोय आणि पालखीची प्रदर्शना पूर्ण देतोय त्या जबाबचा शेवटची दोन मिनिटी संघ शेवटी दोन मस्त अरे वाईट तीन कराय या वेळेस उभा केलाय नक्कीच अतिशय सुंदर असं या ठिकाणी दृश्य आपलं पाहायला मिळतंय चाल पाहायला मिळतंय पण मोदी संघाकडून संघाचे सर्वच शहर तयारीचे पुण्याच्या शाहरुंगावरती नजर असले बारीक नजर असले आणि अनेक अने, वर्ष हा संघ जिवंत ठेवणारे आमचे सर्वांचे लाडके जवान सर